जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे चाळीसावा पाहणार आहोत. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ म्हणतात की प्रत्येकाजवळ त्याचं त्याचं आत्मस्वरूप आहे आणि त्या आत्मस्वरूपावर त्याचीच मालकी आहे. ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, पण त्याचं असूनही त्याला ते प्राप्त होत नाही. समर्थ म्हणतात जयाचे तया चुकले प्राप्त नाही. आत्मस्वरूप हे मालकीचं असूनही ते हरवलं आहे. ते कुठे हरवलं आहे ते आपल्याला काही केला सापडत नाही. शोधावे म्हटले तरी सापडत नाही, कारण आपण त्याला बाहेर शोधतो आणि ते बाहेर नाहीच. ते तर आपल्या प्रत्येकाजवळ आपल्या हृदयामध्ये आहे. मग त्याला जर शोधायचं म्हटलं तर त्याला आपल्या आतच शोधावं लागेल, त्याकरता अंतर्मुख व्हावं लागेल, तेव्हा ते आपल्याला हरवलेलं आपलं आत्मस्वरूप सापडेल. तो आनंदाचा ठेवा आपल्याजवळ असूनही आपल्याला अज्ञानामुळेच त्याला बाहेर शोधावं लागतं. आपण त्याला देहात शोधतो, देहाचं सुख ते आपलं सुख समजतो, पण देह तर नश्वर आहे. मग त्यापासून प्राप्त होणारे सुखही हे नश्वरच असणार, कायमस्वरूपी सुख असणारच नाही. तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी, आणि त्यामुळेच आपल्याला आपलं खरं सुख प्राप्त होतच नाहीये. समर्थ म्हणतात पुढे, गुणे गोविंदे जाहले दुःख देही. सत्व रज तम हे तीन गुण आहेत, हे तिन्ही मिळूनच प्रकृती बनलेली आहे. या विश्वामध्ये जे काही दृश्य आहे ते सारे या प्रकृतीपासून, या त्रिगुणापासूनच निर्माण झालेले आहे आणि सगळा गुंता या त्रिगुणामुळेच झालेला आहे. या त्रिगुणामुळे मध्ये जीव अडकलेला आहे. मी देह आहे हेच तो त्यामुळे सत्य मानू लागला आहे. गुण या शब्दाचा दुसरा अर्थ दोरी असाही होतो आणि दोरी म्हटली की ती बांधायचंच काम करते. या त्रिगुणाच्या दोरीने जीव बांधला जातो. तमोगुणामुळे मनुष्य आळशी बनतो, तो कसाही वागतो, त्याच्या वागण्याला कशाचं बंधनच राहत नाही. काही खातो, काही पितो, काहीही बोलतो, कसाही वागतो. तसा हा तमोगुण निकृष्ट गुण आहे.
दुसरा गुण आहे रजोगुण. रजोगुणी माणसं ही जीवनामध्ये मौज मजा करण्यामध्येच आनंद मानतात. खूप पैसा मिळवावा, श्रीमंत व्हावं, सुख भोगावे असेच त्यांना वाटते. ते सदैव कार्यप्रवृत्त असतात. शांत बसणं त्यांना माहितीच नसतं. हा रजोगुण तमोगुणापेक्षा थोडा बरा. यानंतर येणारा तिसरा गुण म्हणजे सत्वगुण. हा सत्वगुण शांत स्वभावाचा आहे. पहिल्या दोन्ही गुणांपेक्षा तो श्रेष्ठ आहे. पण श्रेष्ठ असला तरी शेवटी तो गुणच आहे आणि तो गुण आहे म्हटल्यावर तो जीवाला बांधणारच आहे. त्यातही माणूस अडकतो. पण आपल्याला जर मुक्त व्हायचे असेल, स्वस्वरूपाला जाणून घ्यायचे असेल तर या सत्वगुणातही अडकून चालणार नाही. या त्रिगुणामध्ये अडकलेला माणूस दुःखीच होतो. दुःखमुक्त जर व्हायचं असेल या त्रिगुणाच्या पलीकडे आपल्याला जायला पाहिजे. त्याशिवाय माणसाला खरा आनंद मिळणारच नाही. पण जीवाला या त्रिगुणाच्या बाहेर पडायला नको वाटतं. म्हणून समर्थ म्हणतात, गुणा वेगळे वृत्ती तेही वळेना. वृत्ती वळत नाही म्हणजे काय, ती जीवाला सोडत नाही, त्यामुळे वृत्तीमध्ये बदल होत नाही. या त्रिगुणामध्ये त्रिगुणाला वृत्ती घट्ट धरून राहते आणि मग आयुष्यभर काय जन्मोजन्मी दुःखच भोगते. पुन्हा पुन्हा जन्म मरण यामध्ये जीव या त्रिगुणामुळे अडकून राहतो आणि दुःख भोगतच राहतो. म्हणजे विचार केला तर लक्षात येईल की आपल्या दुःखाला आपणच कारणीभूत आहोत, दुसरा कोणी नाही. दुसरा कोणी दुःख देऊच शकत नाही. आपणच आपल्या आनंदाचा जो ठेवा आहे, जे आपलं आत्मधन आहे, जे आपलं निजधन आहे, त्याला आपण विसरलो आहोत. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, जुने ठेवणे मीपणे आकळेना. आपल्याजवळ असलेलं जुनं ठेवण म्हणजे आपला आत्मानंद, तो आपल्या मीपणामुळे, आपल्या अहंकारामुळे आणि त्रिगुणामध्ये अडकल्यामुळे तो आपल्या खऱ्या आनंदाला विसरला. या त्रिगुणाच्या विळख्यातून सुटका झाल्याशिवाय आनंदाची प्राप्ती होणार नाही. आणि या त्रिगुणातून जर आपल्याला सुटायचं असेल तर आपल्याला सद्गुरूशिवाय पर्याय नाही. सद्गुरूला अरण्य शरण जावे आणि ते जे सांगतील त्याप्रमाणे आपण आचरण केलं, त्यांच्याकडून ही कला शिकून घेतली तर आपल्याला आपला विसर गवसलेला आनंद मिळू शकतो आणि तरच जीवनामध्ये खरं कल्याण आपलं होऊ शकतं. म्हणूनच समर्थ म्हणतात, जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही. गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ.